MAREGAON WARTA news channel, ताज्या घडामोडी व परिसरातील वार्ता थेट आपल्यापर्यंत. MAREGAON WARTA.
पांढरकवडा उपजिल्हा रुग्णालयात भारतीय स्वातंत्र्य दिन ध्वजारोहण उत्साहात साजरा करण्यात आला. भारतीय स्वातंत्र्य दिनाच्या एकोणऐंशीव्या वर्धापन दिनी उपजिल्हा रुग्णालय पांढरकवडा येथे रुग्णालयाचे वैद्यकीय अधीक्षिका डॉक्टर वैशाली सातुरवार यांच्या हस्ते ध्वजारोहण करण्यात आले. ध्वजारोहणानंतर रुग्णालयातील कर्मचाऱ्यांना रुग्णालयात रुग्णांना उत्कृष्ट सेवा देण्याकरिता व स्वच्छतेची शपथ देण्यात आली. यावेळी doctor Harshal Padole, doctor Mayur Kadu, doctor Swapnil Gawade, doctor Pratibha Todase, doctor Shankar Mendewar, Sachin Gawande व डायलिसिस तंत्रज्ञ गीता येनोरकर, उपपरिसेविका, अधिपरिचारिका, ब्रदर्स, फार्मासिस्ट, लेखनिक, कर्मचारी वर्ग आदी उपस्थित होते. MAREGAON WARTA, Wajid Qureshi, पांढरकवडा, यवतमाळ.